श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. या संदेशाला शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही तुमच्या प्रगतीच्या मार्गावर चालत आहात. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्यामुळे तुम्ही हारले आहात. तुम्हाला फक्त मजा पाहिजे होती, त्यामुळेच तुम्ही हारून बघितले आहात. सर्वात मोठे यश हे खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते काहीतरी नवीन सुरू होण्याची. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात, ती आपल्याला अधिक विचलित करतात. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही. नेहमी आयुष्यात जेव्हाही कोणतं काम करा तर ते खालून वरे जाणारं करा, वरून खाली येणारं करू नका. कदाचित ते काम करता करता तुम्ही खालून तर वरे जाल, पण वरून खाली सुद्धा याल. पण तेव्हा घाबरू नका, धीर ठेवा, संयम ठेवा आणि पुन्हा प्रयत्न करणे आणखीन वाढवा. काही दिवसांनी पुन्हा तुम्ही वरे वरे जाल. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पातळीवर असतात. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडं म्हटलं तरी चालेल, कारण इथे वेडे लोकच इतिहास घडवतात आणि शिकलेली लोकं तर तो इतिहास वाचतात. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून बाहेर येऊ शकते तर तुम्ही का नाही? तुमचा स्वामींवरती विश्वास असेल, तुम्ही स्वामींना मानत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. रस्ता सापडत नसेल तर स्वतःला स्वतःचा रस्ता तयार करावा लागतो. माणसाच्या आयुष्यातील संकट ही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहे. तुम्ही आयुष्यात काय कमावले यापेक्षा जास्त तुम्ही आयुष्यात काय गमावले आणि त्यानंतर काय मिळवले हे महत्त्वाचे असते. काही वादळे आपल्याला विचलित करण्यासाठीच येत असतात. स्वामी म्हणतात, आयुष्यात अडचणी ह्या येणारच, अडचणी आयुष्यात येतच असतात, फक्त त्यांचा सामना करा आणि पुढे जा. आयुष्यात विश्वास हा खोडरबर सारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी कमी होत जातो.
त्या विश्वासाला जपायला शिका, कारण एक ना एक दिवस तो पूर्ण संपून जाईल. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं अडलं नाही. शेवटी पानानेही साथ सोडली, पण पठ्ठ्याने बहर सोडला नाही. खेळा असे की लोक म्हटले पाहिजे की हे जेव्हा खेळात येतो तेव्हा कोणीही जिंकेल असं वाटतच नाही. तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला असाल, तुम्ही गरीब म्हणून जगत असाल, पण तुम्ही गरीब म्हणून मेला तर यात सर्वात मोठा दोष तुमचाच असेल. विजेते ह्या काही वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. एकदा का कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजऱ्या आपोआप आदराने झुकतात. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला मार्गावर आणणारा ते मार्गस्थ दगड आहे. हरला तरी चालेल, पण जिंकणारा तुम्हाला म्हटला पाहिजे. या व्यक्तीसोबतचा खेळ माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय यातील सर्वात महत्त्वाचं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. किती मोठी गरज असेल तरीही लोकांपुढे झुकू नका. स्वतःचे स्वतः त्या परिस्थितीचा सामना करायला शिका. स्वतः परिस्थितीला सामोरे जा, स्वतः मेहनत करा आणि स्वतः त्या परिस्थितीला तोंड द्या. जेव्हा तुम्ही आयुष्यात खूप जास्त खचून जाल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आत्ताच जर हार मानाल तर तुम्ही आयुष्यात जे विचार केलाय ते कधीच होऊ शकणार नाही. जे विचार केलाय ते व्हायचं असेल तर मेहनत करा, उठा, प्रयत्नाला सुरुवात करा. जे लोक तुम्हाला पाठी बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठी राहणार आणि तुम्हाला फेमस करणार. त्यांची लायकीच ती आहे. आयुष्यामध्ये शून्यालाही किंमत देता येते, फक्त त्यापुढे एक होऊन उभं राहण्याची जिद्द आपल्या अंगात असली पाहिजे. संयम तुमचा अमर्याद अधिकार आहे जो तुम्हाला काहीही घेऊन देईल. जर संयम ठेवाल तर तुमच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य किंवा अवघड नाही. बदलण्यास नेहमी संधी असते, पण बदलण्यासाठी तुम्ही वेळ काढता का?
जेव्हा तुमच्या मार्गात विघ्न येते तेव्हा रडणे बंद करा आणि प्रयत्न करणे सुरू करा. संकट उभे टाकले असा हास्य करा की ते संकटसुद्धा तुम्हाला घाबरेल. जेव्हा लोक तुम्हाला मूर्ख बनविण्यास लागतील तेव्हा लक्षात ठेवा की नम्र व शांत राहण्यातच शहाणपणा आहे. जर देवाला तुम्ही आपल्या केरकचरा द्याल तर कोणत्याही तुमच्यावर केरकचराच फेकणार नाही. कधी आशा सोडू नका. आशा हा एक दोर आहे जो तुम्हास जितका झोक देत असतो तुम्हाला तेवढाच वर नेत असतो. काही लोक पुष्कळ विचार करतात आणि पुष्कळ बोलतात, पण कृती करण्याच्या वेळी मागे सरकतात. कागदावर विरामचिन्हे वापरणं सोपे आहे, पण हे सत्यात उतरवणे फार अवघड. संकल्पांनी तुम्ही पूर्णविराम देऊ शकता. त्या संकल्पाने तुम्ही काहीही करू शकता. संकल्प करा. येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही एक मोठा संकल्प घ्या, त्या संकल्पावर काम करा आणि बघा नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. या भौतिक जगात उपजीविकेसाठी शिक्षण आवश्यक आहे, पण जीवन यशस्वी करण्यासाठी जीवनातील प्रत्येक क्षण नवीन तसेच प्रत्येक दिवस उन्नतीचा व वरदानाचा आहे आणि अनुभवण्यासाठी आपल्याला फक्त शांत राहून त्याला स्मरण करावे लागते. स्वामी म्हणतात, स्वतःला तू जाण असे आपल्याला सांगण्यात येते आणि हे साध्य करण्यासाठी बऱ्याच पोरक्या मुलांना आपल्या आयुष्यात खूप काही कष्ट करावे लागतात. आयुष्यात जर खरंच तुम्हाला काहीतरी करायचे असेल तर तुम्हाला प्रयत्नांवर विश्वास ठेवणे शिकावं लागेल. जोवर तुम्ही तुमच्या प्रयत्नांवर विश्वास नाही ठेवणार तोवर काहीही करू शकणार नाही. तुम्ही बोललेल्या सर्व शब्दापैकी देवाबद्दल किती असे असतात ज्यामध्ये आपण देवाला द्वेष करतो, देवाला चांगल्या गोष्टी सांगत नाही, उलट आपण त्यावर राग काढतो. कारण का की आपल्याला त्याने जे पाहिजे होतं ते दिले नाही. आपल्याला वाटतं की आपण सर्व काही योग्य केलं, आपल्याला वाटतं की आपण मेहनतसुद्धा बरोबर केली, पण आपल्याला देवाने फळ असे का दिले? तर याचा सरळ अर्थ असा आहे की आपला प्रयत्न पूर्णपणे चुकीचा होता. तो प्रयत्न योग्य करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. आयुष्यात जास्त महत्त्वाचे काय? जीवन जगण्याचा तुमचा आदर्श की योग्य आदर्शाने पुढे जाऊन जीवन जगणे? अर्थ असणे अंधारात असे म्हण म्हणतात. माणसाचे चरित्र हे आरशात दिसत नसते. काळजी घ्या, तुमचा प्रत्येक विभाव हे असा उमटेल की आयुष्यात जे काही करायचंय ते काही करू शकाल.
तुम्ही प्रयत्न करीत असाल तर तुम्हाला सर्व काही मिळेल. फक्त प्रयत्नांवर विश्वास ठेवा, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. तुम्ही प्रयत्न करा, यश स्वामी देतील. स्वामींवरती तुमचा विश्वास हा राहू द्या, कारण स्वामी तुम्हाला आयुष्यात प्रचंड यश देणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जेथे प्रेम नाही तेथे अशक्य असं काही नाही. जेथे पवित्रता नाही तेथे प्रेम शक्य नाही. नीती व सद्गुण रत्नांहूनही जास्त मौल्यवान आहेत. हे माणसाला समाधान देतात आणि प्रभुप्रिय व लोकप्रिय बनवतात. जो व्यक्ती गर्व करतो तो आयुष्यात कधीही वरे जाऊ शकत नाही. द्विगुण माणसाला देवाच्या समीप आणतात तर आसुर गुण देवापासून दूर लोटतात. अहंकार हा आत्म्याला लोकांना अप्रिय होण्याचा सर्व साहित्य पुरवितो. आयुष्यात जर काही करायचे असेल तर प्रयत्न करा, कारण तेच आपल्या हातात आहे. बाकी कर्माचे फळ तर देवच देतो. तुम्ही विश्वास ठेवू शकता की तुम्हाला सर्व काही मिळेल, पण तुम्ही हेच मिळेल असा विश्वास ठेवू शकत नाही, कारण देणारा तो देव आहे. त्यापुढे आपलंही चालणार नाही. आपलं जर त्यापुढे चालवायचं असेल तर आपली मेहनत आणि प्रयत्न त्या लायकीचे असले पाहिजे. मेहनत एवढी करा, प्रयत्न एवढी करा की देवालाही देणं भागच पडलं पाहिजे. केलेली चूक बरोबर आहे हे सिद्ध करण्याचा जर तुम्ही प्रयत्न कराल तर काळ तुमच्या मूर्खपणाला हसेल. आपल्या मनातील संशय दूर न करणे म्हणजे जणू काय कर्करोगाला वाढवण्यास मुभा देणे होय. काही लोकांचा सल्ला तुमच्या जीवनात दुर्गुणांची भर घालतो, कारण काही लोक असे असतात जे सल्ला तुम्हाला सल्ला म्हणून नाही देत, तर तुम्ही त्यांच्या पुढे जात आहात आणि ते तुम्हाला मागे ओढण्यासाठी सल्ला म्हणून सल्ला देत आहेत. स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा जेव्हा पाठीराखा करतो तेव्हा त्याची किंमत फार मोजावी लागते. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असते एकमुखी सापडणे. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सर्व काही शक्य आहे. मोठे व्हायचे आणि यशस्वी व्हायचं तर आयुष्यात सर्वात मोठा उपाय हाच की तुम्ही प्रयत्न करायला शिका. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छाशक्ती ही अपयशी होण्याच्या इच्छाशक्तीपेक्षा जास्त प्रबळ असावी लागते. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होते, फक्त विश्वास ठेवा आणि माझे नामस्मरण घ्या. मी तुमच्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.